प्रत्येक कीर्तनकार आई सांगते, आईवर गाणे म्हणते, पण जिंदगीत जेवढी महत्वाची आई आहे ना, आईपेक्षा दुप्पट महत्वाचा बाप आहे. बाप कधी कीर्तनकारानं, खरंच हो तरुण मंडळी, बाप कधी कीर्तनकारानं सांगितलंच नाही हो. कोणी आई माझा मायेचा सागर म्हणाले, कोणी आईवर गाणी म्हणाले, मी विरोध करत नाहीये, पण जेवढी आई सांगताना तेवढाच बापही कीर्तनात कीर्तनकारानं सांगायला पाहिजे. तो माझा राम अयोध्या सोडून गेला, मी कशाला जिंदगी ठेवू, मी कशाला जगू? रामच जर अयोध्येत नसेल तर मला जिंदगी जगायची नाही. राम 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 म्हणू म्हणू स्वतःचा जीव सोडणारा दशरथ राजा कीर्तनकारानं कीर्तनात सांगायला पाहिजे हो. आम्ही कधी दशरथ राजा सांगितलंच नाही. बाप बाप आहे हो. ऐका ना, माझा बाप, माझा स्वतःचा बाप 5 वर्ष झालं मरून गेलाय. 5. ज्या वेळेस माझा बाप जिवंत होता, मला मोठी गाडी नव्हती हो, नव्हती. मोटरसायकलवर कीर्तनाला जायचं, मोटरसायकलवर. बाप पाठीमाग बसायचा गाडीवर. बाप पाठीमाग बसला तर देव बसल्यासारखं वाटायचा. देव, आज 10 लाखाची गाडी आहे, मला बसायला पण बाप नाही हो, नाही आहे. काय असतो बाप, ऐका ना. एखाद्या वेळेस मला घरी जायला उशीर झाला ना, तर रात्रीच्या 12:30-1 वाजता घरून आमच्या भावाच्या फोनवरून आमच्या बापानं फोन लावायचा. 12:30-1 वाजता रात्रीच्या बाप बोलायचा, महाराज आला नाहीत आणखी, का उशीर झाला हो? दमन गाडी चालवा बरं, तुम्ही गाडी चांगली चालवता, पण मागून पुढून येणारा कसा येईल काय सांगता येते. महाराज तुम्ही जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत या बापाचा जीव लागत नाही हो. बाप बाप आहे. माझ्या डोळ्यातल आसवा कुणी माईन पुसताना, उरी हुंडा दाटतो या गोष्ट बाबाची सांगताना, माझ्या एवढ्या मुखात त्या भरवला घास, त्याच्या आशीर्वादानं आज जगतो सुखात. मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंडा दाटतो या गोष्ट बाबाची सांगताना.